मित्रांनो, आपण पक्षाप्रमाणे आकाशात उडायला शिकलो, माशाप्रमाणे समुद्रात पोहायला शिकलो, पण जमिनीवर माणसासारखे वागायला शिकलो का? झाडासारखे जगा, खूप उंच व्हा, पण जीवन देणाऱ्या मातीला विसरू नका. विश्वास ठेवा, आपण जेव्हा कोणासाठी काही चांगलं करत असतो तेव्हा आपल्यासाठी सुद्धा कुठेतरी काही चांगलं घडत असतं. इतकंच की ते आपल्याला आता दिसत नसतं. प्रिय मित्रांनो, तुमचा पाठिंबा खूप महत्त्वाचा आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर कृपया एक लाईक करा आणि अजून असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुमची मते आणि सूचना आम्हाला नेहमीच प्रेरणा देतात. आयुष्यात तुम्ही किती आनंदी आहात हे महत्त्वाचे नाही, तुमच्यामुळे किती जण आनंदी आहेत याला महत्त्व आहे. प्रेमळ माणसं ही इंजेक्शन सारखी असतात. ते तुम्हाला कधी वेदना देतीलही, पण उद्देश तुमची काळजी घेणे हाच असतो. जीवनात चांगला माणूस होण्यासाठी एवढेच करा. चुकलं तेव्हा माफी मागा आणि कुणी चुकलं तर माफ करा. जीवनात काहीच कायमस्वरूपी नसते. नाही चांगले दिवस, नाही वाईट दिवस. लोकांचे तुमच्याबद्दल काय मत आहे यापेक्षा तुमचे स्वतःबद्दल काय मत आहे हे महत्त्वाचे. जगाला काय आवडते ते करू नका, तुम्हाला जे वाटते ते करा. कदाचित उद्या तुमचे वाटणे जगाची आवड बनेल. आपण आपल्या स्वतःबद्दल कधी वाईट विचार करू नका, कारण देवाने या कामाचा ठेका नातेवाईक आणि शेजाऱ्यांना देऊन ठेवला आहे. आयुष्यातल्या असंख्य समस्यांची फक्त दोनच कारणे असतात. एक तर आपण विचार न करता कृती करतो किंवा कृती करण्याऐवजी फक्त विचार करत बसतो. गरुडा इतके उडता येत नाही म्हणून चिमणी कधी उडायचे सोडते का? समुद्रातील तुफानापेक्षा मनातील वादळे अधिक भयानक असतात. ती निर्माण होऊ देऊ नका. कुणाच्याही दुःखांचा अनादर करू नये. प्रत्येक जण आपापल्या संकटाशी झगडत असतो. काहींना आपल्या वेदना लपवता येतात, काहींना नाही. जीवनात तीन प्रकारच्या लोकांना कधीच विसरायचे नाही. ज्यांनी तुम्हाला तुमच्या अडचणीच्या वेळी मदत केली, ज्यांनी तुमच्या अडचणीच्या वेळी पळ काढला आणि ज्यांनी तुम्हाला अडचणीत टाकले.
जगाशी प्रामाणिक राहण्यापेक्षा आधी स्वतःशी प्रामाणिक राहा. हातावरील रेषेत दडलेले भविष्य बघू नका. त्याच हाताने कष्ट करा व स्वतःचे भविष्य घडवा. जीवनात सुख दुःख दोन्ही आपण स्वीकारले पाहिजे, कारण ती आपणच निर्माण केलेली आहे. हे सूत्र लक्षात घेतले तर मनुष्य सरळ वागू शकेल. कधी कधी संकटे आली की दोन पावले मागे सरकणेच हिताचे असते. वाघ दोन पावले मागे सरकतो तो मागे हटण्यासाठी नव्हे तर पुढे झेप घेण्यासाठी. खोटं बोलणाऱ्या, फसवणाऱ्या व अपमान करणाऱ्या लोकांमध्ये राहण्यापेक्षा एकटं राहिलेलं बरं. मित्रांनो, किती दिवसांचे आयुष्य असते? आजचे अस्तित्व उद्या नसते. मग जगावे ते हसून खेळून, कारण या जगात उद्या काय होईल ते कुणालाच माहीत नसते. कोणीतरी बर्फाला विचारले, आपण एवढे थंड कसे? बर्फाने अगदी छान उत्तर दिले, माझा भूतकाळ पण पाणी आणि भविष्यकाळ पण पाणी, मग मी गरम कोणत्या गोष्टीवर होऊ? आयुष्य खूप सुंदर आहे. एकमेकांना समजून घ्या आणि जीव लावा.